सर्वांना नमस्कार. दामू मोवळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. कालच एक सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये आठ आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये सरळ सेवा भरतीमध्ये जे काही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखालील समितीने जी समिती गठीत केलेली होती आणि त्यानंतर त्या संदर्भामध्ये एस सी बी सीच्या रिझर्वेशनसह या आठ जिल्ह्यांमध्ये रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये टक्केवारी ठरवली आणि त्याचा शासन निर्णय आला. पण आदिवासी समूहामधून वारंवार त्या ठिकाणी मागणी होत होती की त्यांचा आरोप होता की आमचा जो बिंदू दोन नंबरला किंवा एक नंबरला असायला हवा होता तो सात नंबर किंवा आठ नंबरला नेऊन ठेवलाय आणि त्यामुळे <clears throat> छोट्या संवर्गातील या बिंदू नामावलीमुळे खूप मोठा अन्याय झालेला आहे असं एकंदरीत म्हणणं होतं. आणि त्यानंतर मला वाटतं मध्यंतरी बरीचशी आंदोलनं झाली आणि या आंदोलनांमध्ये हा मुद्दा प्रकर्षाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग ज्या झाल्या त्यामध्येही गेला आणि यामध्ये जे आमदार आहेत त्या आमदार खासदारांनी हा मुद्दा लावून धरला आणि त्यानंतर या आठ आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये जो दोन नंबर आणि त्यानंतर जो काही बिंदू नामावलीमध्ये जो फेकला गेला होता तो आता एक नंबरला आलेला आहे का की कसं, या बाबतीमध्ये कालचा शासन निर्णय आहे तो शासन निर्णय आपण एकंदरीत समजून घेणार आहोत. म्हणजे दोन हजार बावीसचा एक शासन निर्णय आणि त्या अगोदरचे शासन निर्णय, पण आपण दोन शासन निर्णयाचं कंपॅरिझन करू. दोन हजार बावीसचा शासन निर्णय आणि आता जो चोवीस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आलेला शासन निर्णय, या दोघांचं कंपॅरिझन करू की त्यावेळेस कुठल्या नंबरला बिंदू होता आणि आता कुठल्या नंबरला बिंदू आहे. तर तो एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ जे या संदर्भातले येतील ते तुमच्याने मिस होणार नाही. तर चला मित्रांनो, आपण तो शासन निर्णय एकदा बारकाईने समजून घेऊ. आता मित्रांनो, या ठिकाणी एवढं लक्षात घ्या की अनुसूचित जमातीची लोकसंख्या प्रामुख्याने असलेल्या नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या आठ आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय गट क आणि ड, आता हे जे रिझर्वेशन आहे ते क आणि ड या पोस्टसाठीच असणार आहे. तर यामध्ये छोट्या संवर्गाकरिता सुधारित आरक्षण विहित करण्याबाबत असं या ठिकाणी हा हेडिंगचा मुद्दा आहे. हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय मित्रांनो तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला प्रकाशित झालेला आहे. यामध्ये काही संदर्भ आहेत. शासन निर्णय एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस आणि एकोणतीस सात दोन हजार पंचवीस, तर असे चार शासन निर्णय संदर्भ म्हणून दिलेत. त्याच्यातला आपण एक संदर्भ बघणार आहोत पंचवीस दोन दोन हजार बावीसचा. आता यामध्ये नेमकं काय म्हटलंय की प्रस्तावना सामाजिक सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाच्या सुधारित आरक्षणासह राज्यातील नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क आणि ड मधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये मोठ्या संवर्गासाठी सुधारित आरक्षण शंभर बिंदू नामावली विहित करण्यात आली आहे. उपरोक्त आठ आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क आणि ड संवर्गामधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी छोट्या संवर्गाकरिता सुधारित आरक्षण विहित करण्याची बाब बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हा निर्णय घेतलाय. शासन निर्णय काय आहे की राज्यामध्ये राज्यामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जी गट क आणि ड मधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी छोट्या संवर्गाकरिता सोबत जोडलेल्या जिल्हानिहाय अनुसूची अ, ब, क आणि ड आणि ई नुसार सुधारित आरक्षण विहित करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार त्या आरक्षणानुसार कार्यवाही कर करावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता यामध्ये एकंदरीत हे पण म्हटलंय की ज्या ठिकाणी अनुसूचित जमातीकरिता सात टक्केपेक्षा वाढीव आरक्षणानुसार उपलब्ध झाले नाही तर संदर्भ क्रमांक एक नमूद शासन निर्णय एक नऊ दोन हजार एक नऊ एकोणीसशे सत्त्याण्णव मधील कार्यपद्धती म्हणजे ते रोटेशननुसार दुसऱ्या कास्टला जाणार असं एकंदरीत हा शासन निर्णय सांगतो. हा शासन निर्णय उपसचिव सामान्य प्रशासन विभागाचे सुदाम आंधळे साहेब जे आहेत त्यांनी या ठिकाणी काढलेला आहे आणि हा एकंदरीत शासन निर्णय कालपासून प्रकाशित झालेला आहे आणि यामध्ये त्यांनी आता सरळ सेवेकरता छोट्या संवर्गासाठी आरक्षित पदाचा जो काही तपशील आहे तो तपशील या ठिकाणी दिलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो सुरुवातीला आपण समजून घेऊ की शासन निर्णय सत्तावीस एकोणतीस सात दोन हजार पंचवीसनुसार जी काही टक्केवारी ठरलेली आहे त्यामध्ये अनुसूचित जातीला दहा टक्के, अनुसूचित जमातीला बावीस टक्के, विज विजा आ तीन टक्के, भज ब दोन, क साडेतीन, भजड दोन, विमा प्र दोन, इतर मागास वर्ग पंधरा आणि सामाजिक शैक्षणिक आठ आणि आर्थिकदृष्ट्या मागा मागास आठ आणि अराखीव ओपन चोवीस टक्के. म्हणजे आपल्याला माहिती आहे की नाशिक, धुळे, पालघर आणि नंदुरबार या चार जिल्ह्यांमध्ये ते अनुसूची एक अ, अ मधून बावीस टक्के रिझर्वेशन दिलं जातं. त्यानंतर आपण बघूया की या ठिकाणी अनुसूची ब यवतमाळ, यवतमाळमध्ये अनुसूचित जमातीला चौदा टक्के रिझर्वेशन आहे, त्यानुसार अनुसूचित जातीला बारा असं रिझर्वेशन आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी क मध्ये चंद्रपूर जिल्हा आहे, त्यामध्ये पंधरा टक्के रिझर्वेशन आहे. त्यानंतर म्हणजे हे आठ जिल्हे जे आहेत त्यानुसार मी सांगतोय. अनुसूचित ड मध्ये चोवीस टक्के रिझर्वेशन हे गडचिरोलीला आहे, हे वाढीव आरक्षण आहे दोन हजार एकच्या कायद्यानुसार. आणि अनुसूची ई मध्ये रायगड जिल्ह्याला अनुसूचित जमातीला नऊ टक्के रिझर्वेशन आहे. आता हा शासन निर्णय म्हणजे ह्या शासन निर्णयातील हे जे काही बिंदू आहेत ते बिंदू या ठिकाणी कशा पद्धतीने रोटेशन बदललेलं आहे ते आपण एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणारच आहोत. आता यामध्ये सुरुवातीला मित्रांनो मी थोडंसं समजावून सांगतो की दोन हजार बावीस दोन हजार बावीसच्या शासन निर्णय आणि त्याच्या अगोदरच्या दोन हजार अठरापासून शासन निर्णयामध्ये आरक्षणाची पदं, समजा पद एक आलं तर मग ते कुणाला दिलं पाहिजे, पदसंख्या सॉरी पदसंख्या दोन आली तर दोन पदं असतील तर पहिलं कोणाला दिलं जायचं तर ते, आणि तीन पदं आली तर कोणाला दिलं जायचं ते मागच्या जी आरचं आणि आताच्या ह्या जी आरचं आपण कंपॅरिझन करणार आहोत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक या ठिकाणी बघा. मित्रांनो या ठिकाणी आपल्यासमोर दोन शासन निर्णय आहेत, बघा दोन्ही शासन निर्णय आहेत. हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस आणि आज आत्ता जो आपण बघितला तो तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर या दोन्ही शासन निर्णयामध्ये जे काही तपशीलवार वर्गीकरण दिलेलं आहे ते वर्गीकरण आपण या ठिकाणी बघूया की दोन हजार बावीसपर्यंत म्हणजे या शासन निर्णयाच्या अगोदरपर्यंत आपला बिंदू कुठे होता. आता अनुसूचित जमाती अनुसूची अ मध्ये रिझर्वेशन बदललंय का, तर बघा अनुसूची अ मध्ये जे रिझर्वेशन आपल्याला मिळतं ते या ठिकाणी अनुसूचित जातीला तेरा टक्के, अनुसूचित जमातीला सात आणि विमुक्त जाती अ तीन, ब अडीच टक्के, इतर मागास वर्ग एकोणीस, भजक साडेतीन, आदुघ दहा, भज ड दोन, विमा प्र दोन आणि अराखीव अडतीस असं हे रिझर्वेशन आहे. आता या ठिकाणी मित्रांनो आपण हे बघा, या ठिकाणी अनुसूची ब, आता डायरेक्टली त्यांनी या ठिकाणी अनुसूची अ दिलेली आहे. यामध्ये रिझर्वेशन बघा, या ठिकाणी जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन बघा या ठिकाणी सेम आहे का आपण ते बघू की बदलण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अनुसूचित जातीला दहा टक्के, ते या ठिकाणी दहा टक्के आहे. अनुसूचित जमातीला बावीस टक्के बावीस टक्के आहे. त्यानंतर विजा अ ला तीन टक्के आहे, ते विजा अ ला तीन टक्के आहे. भजड अडीच टक्के आहे, भजक साडेतीन टक्के, भजड दोन टक्के, इतर मागास वर्ग पंधरा टक्के, सामाजिक व शैक्षणिक यांना आठ टक्के दिले. आणि म्हणजे याचा अर्थ इतर मागास वर्गाचं जे रिझर्वेशन होतं ते या ठिकाणी कमी झालेलं आहे, ते चोवीस टक्के झालेलं आहे तीसमधून. कारण सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गाला त्या ठिकाणी रिझर्वेशन दहा टक्के आहे, त्यानुसार आठ टक्के त्या ठिकाणी बिंदू त्यांना ठेवलेले आहेत. तर इथं मित्रांनो आपण ही जी बिंदू नामावली आहे ती आठ जिल्ह्यामध्ये अनुसूचित जाम जात अनुसूचित जमातीच्या त्या कास्टसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी ही बिंदू नामावली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो बघा, सुरुवातीला आपण बघूया की सुरुवातीला एक नंबर पदसंख्या एक असेल तर ते ओपन आरक्षण अधिनियम कलम तीन एक घ मधील तरतुदीनुसार एकाकी पदास आरक्षण लागू होत नाही. त्यानंतर दोन जर पदं आली तर सुरुवातीला बघा प्रथम अनुसूचित जातीला मिळायचं, त्यानंतर बिंदू नामावलीच्या क्रमांकानुसार मग अनुसूचित जमातीला वगैरे मिळायचं. आता दोन पदं आली तर पहिलं अनुसूचित जमातीला मिळणार आहे, तर त्यानंतर मग अनुसूचित जातीला, मग त्यानंतर आळोपाळीने या ठिकाणी मिळणार आहे. जर त्या ठिकाणी मित्रांनो मागच्या दोन हजार म्हणजे या जी आरच्या अगोदर तीन पदं आली तर त्या ठिकाणी पहिलं पद अनुसूचित जातीला जर ते दिलं असेल तर नेक्स्ट टाइम अनुसूचित जमातीला, या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा अनुसूचित जमातीला मिळेल आणि मग अनुसूचित जातीला मिळेल. म्हणजे दोन पदं आली तर या ठिकाणी पहिलं अनुसूचित जमातीला, त्यानंतर विमुक्त जाती त्याच्यामध्ये जे रोटेशन प्रमाणे असेल त्याला, असं एकूण तीन पदांची या ठिकाणी काय केलेले आहे, वर्गीकरण केलेलं आहे. त्यानंतर जर चार पदं आली तर चार पदांमध्ये एक पद अनुसूचित जमातीला जातीला आळोपाळीने, एक पद विमुक्त जाती आणि त्यानंतर एक पद इतर मागास वर्ग या या ठिकाणी कॅल्क्युलेशन दिलेलं आहे.
म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, जो बिंदू बाहेर फेकला गेला होता तो त्यांनी एक या ठिकाणी एक नंबरला आणून ठेवलेला आहे, असं एकंदरीत माझ्या आकलनामध्ये या जी आरमध्ये तरी दिसतंय. आता यामध्ये जर पाच पदं आली तर पाच पदांमध्ये पाच पदांमध्ये समजा आता आपण एक मोगमली घेऊ की सात पदं आली तर सात पदांमध्ये आरक्षणाची पदे पाच, त्यामध्ये एक पद हे कायमस्वरूपी अनुसूचित जमातीला पहिलं असेल, त्यानंतर अनुसूचित जातीला असेल, त्यानंतर मग एक पद विमुक्त जाती भटक्या जमाती ब आळोपाळीनं असेल आणि एक पद कायमस्वरूपी इतर मागास वर्गाला असेल आणि एक पद हे सामाजिक शैक्षणिक व जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना आळोपाळीने भेटेल. म्हणजे सहा जर पदं आली तर या ठिकाणी अनुसूचित जमातीला एक कायम पद असेल. त्यानंतर आठ पदं आली, आठ पदांची जाहिरात आली तर त्या ठिकाणी अनुसूचित जमातीला दोन पदं त्यांनी कायम के दिलेली आहेत. बघा इथे आठ पदं होती, या आठ पदांमध्ये एक अनुसूचित जातीला कायमस्वरूपी होतं, दोन पदे ही अनुसूचित जमाती कायमस्वरूपी, आता इथे त्यांनी त्या त्या पद्धतीने केलेलं आहे. आता जर अकरा पदांची जाहिरात आली तर दोन पदं ही कायमस्वरूपी होत आहेत. तर अशा पद्धतीने हे जो हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामधील बिंदू नामावलीचा तपशीलवार या ठिकाणी आराखडा देण्यात आलेला आहे. आता हा यवतमाळ जिल्ह्याचा आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये रिझर्वेशन फक्त अराखीव जे ओपन कॅटेगरीला चौतीस टक्के होतं ते या ठिकाणी कमी झालेलं आहे आणि ते अठ्ठावीस टक्के रिझर्वेशन आहे. बाकीचं सगळ्या कास्टचं सेम आहे, फक्त सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग या ठिकाणी त्यामध्ये आठ वाढलेला आहे. त्यामध्ये बघा अनुसूचित जमातील म्हणजे सेम वरची जे आहे त्यानुसार या ठिकाणी आहे. आता जर आपण एकोणी एकोणतीस पदं तर चार पदं ही अनुसूचित जमातीला कायमस्वरूपी असतील, तीन पदं ही अनुसूचित जातीला कायमस्वरूपी असतील, अशा पद्धतीने हे वर्गीकरण केलेलं आहे. आणि मित्रांनो हा शासन निर्णय समजावून घेत असताना काही मागील शासन निर्णयांचा अभ्याससुद्धा आपल्याला करावा लागेल, तरच हा शासन निर्णय आपल्याला नीट समजून घेता येऊ शकतो. आणि आरक्षण धोरणाचा या ठिकाणी अभ्यास करत असताना आरक्षण धोरण नेमकं काय कसं हे समजून घेतलं पाहिजे. तर हा मागील शासन निर्णय आणि या ठिकाणी हा आत्ताचा शासन निर्णय यामध्ये जो बदल झालेला आहे तो बदल हाच आहे. तर एकंदरीत मित्रांनो ज्या क्लास थ्री आणि क्लास फोर या पदांमध्ये आता अनुसूचित जमातीला या ठिकाणी या आठ जिल्ह्यांमध्ये तरी एक एक प्रकारे बोळवण केलेली आहे. कारण छोट्या संवर्गाचा हा जो विषय आहे तो ऑलमोस्ट आठ जिल्हे नाही तर इतर सर्व जिल्ह्यांमध्ये तो लागणं गरजेचा होता. परंतु त्या ठिकाणी कसं आता शासन सामान्य प्रशासन विभाग त्याचा अर्थ काढतं ते बघणं गरजेचं राहील. आणि यामध्ये खास करून छोट्या बिंदू नामावलीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये बऱ्याच उमेदवारांचे प्रश्न होते आणि खास करून आपल्या शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न होते की सर आपला बिंदू एवढ्या नंबरला फेकला गेला आहे आणि मग त्यामुळे मागच्या वेळेस जागा वगैरे आल्या नव्हत्या वगैरे असं काहीतरी म्हणणं होतं. तर या शासन निर्णयाचा नीट अभ्यास करून येत्या शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये या शासन निर्णयानुसार आठ जिल्ह्यांमध्ये कशा पद्धतीने जागा वाढवता येतील ते या ठिकाणी बघायचं आहे. आणि त्यानुसार शासन या शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी बिंदू नामावल्या तपासून घ्यायच्या आहेत. बिंदू नामावल्या तपासून घेत असताना या ठिकाणी आपल्याला टीम वर्क म्हणून काम करावं लागेल. कारण तुम्हाला मग मागेही बोललो की पेसा क्षेत्रातल्या या तेरा जिल्ह्यांमध्ये जी पेसा भरती आहे ती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, त्यामुळे एकीकडे सुनावण्या होत चाललेल्या आहेत आणि मात्र मार्ग निघत नाही आहे. त्यामुळे आत्ता सहा ऑक्टोबरला सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी हेरिंग आहे. मुख्य हेरिंगला सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहेत. मुख्य हेरिंग सुरू होऊ शकते, म्हणजे आरक्षणाच्या मेरिटवरतीही सुनावण्या होऊ शकतात. त्यामुळे एकंदरीत मित्रांनो त्याचं एकीकडे सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे, त्याच्यावरती जर लवकर निकाल नाही आला तर मग नवीन भरती प्रक्रियेसाठी खूप मोठा अडथळा निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे एकंदरीत आपल्याला या ज्या जागा आहेत या जागांच्या बाबतीमध्ये या बिंदू नामावलीचा वापर करून सुधारित बिंदू नामावल्या तपासून घ्याव्या लागतील. कारण आत्ता सप्टेंबर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संच मान्यता शाळांच्या करायला लावलेल्या आहेत. त्यानंतर बिंदू नामावल्या तपासल्या जातील. आणि एकंदरीत आत्ता जे काही सातारा जिल्हा परिषदेचं काही पत्र आहे त्यामध्ये एकंदरीत म्हटलेलं आहे की नवीन भरती प्रक्रिया ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुरू करायची आहे किंवा तिसरा टप्पा सुरू होणार आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर बिंदू नामावल्या तपासायच्या अगोदर ह्या संच मान्यता होणं गरजेचं आहे. तर एकंदरीत मित्रांनो काही जिल्हा परिषदांच्या बदल्या झालेल्या आहेत, त्यांना कार्यमुक्तही केलेलं नाही आहे, तेही एकीकडे प्रकरण काही जिल्हा परिषदांचं प्रलंबित आहे, पण त्याचाही मार्ग लवकरात लवकर मोकळा होऊ शकतो. आणि ते झालं तर संच मान्यता करा होऊन जातील आणि त्या झाल्यानंतर बिंदू नामावल्या तपासताना ही काळजी आपल्याला घ्यावी लागेल. तुम्हाला जर नाही समजलं असेल तर मला जरूर कॉल करा, परंतु येत्या पुढील काळामध्ये हे काम करावं लागेल एवढं मात्र नक्की. तुम्ही टीमवर्क बनवा आणि काम करायला सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
आपण थांबूया. जोहार, जय संविधान.